गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आहे 3 जून, सोमवार, मंगळवार, 2025. विषय काही फारसा वेगळा नाही आहे. काल जी आपण पोस्ट टाकलेली आहे, मी हल्ली यूट्यूबवर बऱ्याच पोस्ट टाकतो, त्या बघत राहा, त्याच्यामुळे अंदाज येत राहील. कारण हल्ली व्हिडिओ बनवणं थोडंसं कठीण जातं आहे मला, वेळेअभावी म्हणा किंवा इतर कारणांमुळे. तर पोस्ट बघत राहा. तर काल जी पोस्ट टाकलेली आहे त्यालाच अनुसरून हा व्हिडिओ आहे. बरेचसे FMCG आणि इतर काही शेअर्स हे इयरली लोच्या 5%च्या आसपास यायला लागलेले आहेत. तर त्यांच्याकडे लक्ष ठेवा, अलर्ट लावून ठेवा. तुम्हाला तुमच्या ब्रोकरच्या ॲपवरती तुम्हाला अलर्ट लावून ठेवता येतील. ते अलर्ट लावून ठेवा म्हणजे तुम्हाला ॲटोमॅटिकली अलर्ट्स मिळतील. प्रत्येक वेळी बघत राहण्याची आवश्यकता राहणार नाही आणि मिसही होणार नाही. आणि ब्रोकरच्या अकाउंटला पैसे टाकून ते आपल्या बॉन्डमध्ये टाकून द्या. जी सेक बॉन्ड जे दिलेलं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून द्या. म्हणजे आयत्या वेळेस तो विकून तुम्हाला पैसे इकडं ताबडतोब युटिलाइज करता येतील. म्हणजे तिकडं विकायचे ते पैसे क्रेडिट होतात, ते लगेच तुम्हाला इकडं वापरता येतील खरेदीसाठी. आणि जोपर्यंत खरेदी होणार नाही तोपर्यंत त्या पैशावरती साधारणतः FDच्या रेटपेक्षाही जास्ती रेटनी व्याज मिळाल्यासारखं होतं. पण तो थोडासा लकचा पार्ट असतो, कारण ते खालीवर होत असतं. म्हणजे 2-4 दिवसात जर का तुम्ही ते पैसे काढले तर कदाचित लॉस होण्याची, म्हणजे एक फार नाही पण साधारणतः 29 रुपयाला 1-2 पैसे 5 पैसे लॉस होण्याची शक्यता नाकारता येत नाही लगेच काढले गेले तर. महिन्याभराने काढले तर मात्र तुम्हाला 100% प्रॉफिट झालेला असेल, मग तो थोडा कमी असेल किंवा जास्ती असेल. 1%च्या आसपास तुम्हाला महिन्याला प्रॉफिट साधारणतः होऊ शकतो याच्यामध्ये. तर या दृष्टिकोनातनं तिथं पैसे ठेवा, म्हणजे तेच पैसे वापरून तुम्हाला लगेच तो शेअर विकत घेता येईल. आयत्या वेळेस बँकेतनं पैसे, बँकेत पैसे आहेत नाहीत का ते अरेंज करा आणि त्याच्यानंतर बँकेतनं पैसे इकडं ट्रान्सफर करा आपल्या खात्यावरती, ब्रोकरच्या खात्यावरती, आणि त्याच्यानंतर घ्या. तोपर्यंत मध्ये 5-10 मिनटं जर का गेलेली असतील तर आपल्याला पाहिजे असतो तो भाव आलेला असतो आणि त्या 5-10 मिनटात तो भाव निघून जातो. अशी शक्यता बऱ्याच वेळा होते. इकडं मात्र तुम्हाला विकल्या विकल्या पैसे मिळतात. विकायला 1 मिनिट, घ्यायला दुसरा मिनिट, हे फार झालं. <laughs> खरं तर 10-15 सेकंदात विकून तुम्हाला 10-15 सेकंदात विकत घेता येतात.
ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि आपला मंत्र आहे डरना मना है. तर तुम्ही पाहिलं सोन्याचा भाव परत वाढायला लागला, कारण असंख्य आहेत. ट्रम्पनी परत उडी मारली चीनच्या बाबतीत, हे मेन कारण. त्याच्यानंतर झेलेन्स्कीनी ट्रम्पला कोलवला <laughs> चांगलाच मोठा अटॅक केला असं म्हणता येणार नाही. तो दिसायला जरी मोठा असला ना तरी नुकसानीच्या स्वरूपात आपण जर का पाहिलं ना तर पुतीनच्या दृष्टीने ते नुकसानच नाही. $2 मिलियन म्हणजे नथिंग. अमेरिकेने ते $400 मिलियन जप्त करून सुद्धा त्याला काही फारसा फरक पडलेला नाहीये पुतीनला. तर हे 2 मिलियन म्हणजे किस जाड की पत्ती आहे. पण त्याच्यामुळे त्यांची जी नाचक्की झालेली आहे, प्रतिष्ठा जी धुळीला मिळालेली आहे, त्याचा वाचपा तो काढल्याशिवाय राहणार नाही. तो आता फक्त वाचपा कसा काढतो तेवढं फक्त आपल्याला बघायचं. आणि त्यावेळेस Share Market गडगडण्याची शक्यता आहे परत. <laughs> तर त्या दृष्टिकोनातनं लक्षात ठेवा की तो पॉइंट आहे आपल्याला विकत घ्यायला, चांगला पॉइंट आहे. आज मी माझ्या डहाणूकरच्या घरामधनं, डहाणूकर म्हणजे पुण्यातली डहाणूकर कॉलनी कोथरूडला, तर तिथं माझा फ्लॅट आहे, तर तिथं आज मी आलेलो आहे आणि तिथनं व्हिडिओ काढतोय. आता ही आमची सोसायटी रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे, साधारण अजून 2-3 महिने आहेत फ्लॅट सोडायला. तर आता आधीचा भाडेकरू सोडून गेला, मग आता आपणच वापरा. <laughs> चला मित्रांनो, मग अजून काही सांगण्यासारखं फारसं काही नाही आहे. सोने चांदी घेण्याच्या लेवलला आता नाहीत, विकण्याचे तर नाहीच नाही आहे. कारण विकण्याची एकतर वेळ फेब्रुवारी मार्च 2026 किंवा फेब्रुवारी मार्च 2027 मी सांगेन त्यावेळेस. तर त्यावेळेस सोनं चांदी भाव हा तुम्हाला आयुष्यात लक्षात राहील एवढे रिटर्न देऊन गेलेला असेल. तर मी तुम्हाला शेअर्स विकत घ्या असं म्हणलेलं नाही, तुमच्या वित्तीय सल्लागाराला विचारून मगच शेअर विकत घ्या. मी तुम्हाला हा सल्ला अनुभवाकरता सांगत आहे की हे शेअर घेण्याच्या पातळीला येत आहेत. रादर काही शेअर्स तर आलेली आहेत. तुम्ही जर का काही FMCG share जर का पाहिले असतील, बघितले असतील तर ते आलेले आहेत. FMCGमध्ये माझ्यामते काहीतरी 250 वगैरे शेअर्स येतात त्याच्या अंडर. त्याच्या अंदर 7-8 इंडस्ट्रीज आहेत आणि त्या 7-8 इंडस्ट्रीच्या खाली हे सगळे शेअर्स येतात. तर त्याच्यामधले काही चांगले आहेत, काही वाईट आहेत, काही बंडल आहेत, सगळ्या प्रकारचे शेअर्स आहेत. तर तुम्ही त्यातले जर का चांगले निवडून ठेवले असतील, बाजूला ठेवले असतील तर तुम्हाला ते खालच्या पातळीला आलेले दिसले असतील. तर आज सेन्सेक्सचा काय ते काय वीकली काय म्हणतात वीकली, विसरायला झालं. तर आज व्होलॅटिलिटी जास्ती असण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे, तर हे लक्षात ठेवा. मी विसरलो, शब्द विसरलो. काय संबंध त्याच्याशी फारसा येत नाही, आपण F&O मध्ये जात नसतो त्यामुळे फारसा संबंध येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हेजिंग केलं नसेल तर हेजिंग करून ठेवा. हेजिंगचा आत्ताचा तुम्हाला डिसेंबरचा जर का 18,000चा PE घेतला म्हणजे पुट घेतला तर रफली त्याचा भाव चाललाय काहीतरी 43-44 रुपये चाललेला आहे. म्हणजे तुम्हाला 75 शेअर्स घ्यावे लागतात, म्हणजे साधारणतः 3,300 रुपये आहे. पण त्या 3,300 रुपयामागे तुमचं सेफ गार्डिंग खूप चांगलं होईल. म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ जर का 5 लाखाचा असेल तरी सुद्धा परवडत आहे 3,300 रुपये. आणि हे पैसे इन्शुरन्स सारखे असतात, म्हणजे ते द्यायचे असतात, रिटर्न मिळतील याची गॅरंटी काहीच नसते. पण मार्केट जर का पडलं तर मात्र आपल्या शेअर्समध्ये जेवढा लॉस झालेला आहे तेवढाच लॉस तुम्हाला इकडनं भरून निघतो, किंवा त्याचा बराचसा पार्ट, मोठा पार्ट भरून निघतो. 70-80% पार्ट तुम्हाला त्याच्यामधनं प्रॉफिट होतो आणि इकडच्याशी मॅच होऊन तुमचं नुकसान होत नाही, मेजर नुकसान होत नाही. ठीक आहे, 5 लाख असतील, एक 5,000 रुपये नुकसान झालं माणूस सहन करतो, काही प्रॉब्लेम नाही. 1% नुकसान झालं, 2% झालं, 10,000 झाले, काही वाटत नाही. पण 5 लाख आहेत आणि 50,000 रुपये मायनस झाला, म्हणजे 10% मायनस झाला किंवा 1 लाख रुपये मायनस झाला, म्हणजे 20% नुकसान झालं, तर मात्र ते म्हणजे बरेच जण Share Marketच सोडून जातात त्या पायी. तर तसं व्हायला नको म्हणून हे हेजिंग करायचं आहे. ह्याच्यामधनं प्रॉफिट कमवणं हा भाग नाही. आणि नॉमिनल पैशात हेजिंग होत आहे. 5 लाखाला 3,300 म्हणजे काहीच नाही, 6.6 म्हणजे 0.66% एवढा कमी तुम्हाला पे करायचे आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही डिसेंबरपर्यंत सेक्युअर होता. 10 लाख असतील तर हे अमाऊंट अगदीच निग्लिजिबलच होतं. 20 लाख असेल तर त्यालाही एवढंच हेजिंग बास आहे 20 लाखाच्या पोर्टफोलिओला सुद्धा. आणि त्याच्या पुढच्या याला मात्र तुम्हाला हे डबल करावं लागेल, 2 लॉट घ्यावे लागतील हेजिंगसाठी.
तर सोनं चांदी फक्त आता वरवर जाताना बघायचं आहे आपल्याला. चुकून माकून जर 88, 89, 90, 91, 92, 93 असं जर का सोनं चांदी आलं तर परत विकत घ्यायला विसरू नका. जास्ती खाली पडणार नाही. 91ला किंवा 93ला येणं सुद्धा मुश्किल मला वाटतंय. 88 तर लांबचीच गोष्ट आहे, पण 93पासनं घ्यायला सुरुवात करा. 93ला 40% घ्या तुमच्या कपॅसिटीच्या. 92 आलं तर अजून एक 10% वाढवा. 91 आलं तर अजून 10%, 15%, 20% वाढवा. आणि 90 येईल अजून एक 10-10% वाढवत राहा. 90, 89, 88, 88ला सगळेच पैसे टाकून द्या. येईल अशातला भाग नाहीच आहे, म्हणजे नाहीच यायचं रादर. पण अगदी सगळ्या पॉझिटिव्ह न्यूज आल्या तरच, की सगळे गुणागोविंदांनी नांदतायत, ट्रम्पनी सगळे टेरिफ रद्द करून टाकले आणि सगळीकडे आनंदी आनंदकडे हे चालू झालं तरच फक्त हा भाव येऊ शकतो, त्याच्याशिवाय नाही. आणि ते दृष्टिक्षेपात अजिबात नाही. तर त्या दृष्टिकोनात <laughs> ते सोनं चांदीवरच जाणार आहे. आणि शेअर्सचं मी तर सांगितलं तुम्हाला, शेअर्सची स्टोरी आपली कन्झम्पशन आहे, त्यानंतर FMCG आहे. फायनान्सला सध्या थांबा, विकत घेऊ नका. म्हणजे बँका किंवा NBFC हे शक्यतो आत्ता विकत नका घेऊ. जरी ते इयरली लोच्या आसपास आलेले असले तरी आत्ता सध्या थांबा थोडे दिवस. डिफेन्सचा शेअर स्वस्तात मिळणं अवघड आहे, पण चुकून माकून मिळाला तर नक्की घ्या. फार्माचे लीडर्स जर का असतील ना तर घ्यायला हरकत नाही. म्हणजे तो त्या क्षेत्रातला लीडर पाहिजे तर घ्यायला हरकत नाही, बाकी नाही. हॉस्पिटल्स वगैरे त्या मानाने इझी आहे. <clears throat> तरी त्यांचं चांगले असतील, त्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स आणि इयरली रिझल्ट्स चांगले असतील तरच घ्या, नाही तर नका घेऊ. ठीक आहे, चलो bye, good day, see you, bye.